चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचे आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता लवकरच भारत आणि बांगलादेश या दोन देशांमध्ये होणार आहे कांद्यासंदर्भात एक ऐतिहासिक महाकरार, ज्याच्यामुळे आपल्याला भविष्यात कांद्याच्या बाजारभावात दिसणार आहे या ठिकाणी रेकॉर्ड तोड तेजी. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की लवकरच भारत आणि बांगलादेश या दोन देशांमध्ये कांद्याबाबतीत होऊ घातलाय ऐतिहासिक महाकरार, ज्याच्यामुळे आपल्याला भविष्यात कांद्याच्या बाजारभावात दिसणार आहे रेकॉर्ड तोड तेजी. पण अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात एक प्रश्न या ठिकाणी उद्भवला आहे की भारत आणि बांगलादेश या दोन देशांमध्ये असा कोणता ऐतिहासिक महाकरार कांद्यासंदर्भात होणार आहे की ज्याच्यामुळे भविष्यात कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते या ठिकाणी तुफानी तेजी. जर आपल्याला सुद्धा या प्रश्नाचं अधिक व अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. मला वाटते व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना हा व्हिडिओ 100% आवडणार, त्याच्यामुळे आपण सर्वांनी हा व्हिडिओ तात्काळ या ठिकाणी लाईक करून घ्यावा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना या ठिकाणी मी हात जोडून कळकळीची विनंती करतो की सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी जरूर ही माझी मेहनत बघून चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं, ज्याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना येणारा प्रत्येक व्हिडिओ तर सातत्यानं मिळत राहील, पण दुसरीकडे कुठेतरी आम्हाला सुद्धा नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी अवसान व प्रोत्साहन मिळत राहील. याच्यामुळे सर्व कास्तकार बांधवांना या ठिकाणी विनंती करतो की जरूर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता आहे की लवकरच आता भारत आणि बांगलादेश या दोन देशांमध्ये कांद्याबाबतीत होऊ घातला ऐतिहासिक महाकरार आणि या महाकरारामुळे आता लवकरच कांद्याच्या बाजारभावात येणार आहे रेकॉर्ड तोड तेजी. पण असा कोणता महाकरार आता भारत आणि बांगलादेश यांच्यामध्ये कांद्यासंदर्भात होणार आहे की ज्याच्यामुळे भविष्यात कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते तुफानी तेजी? चला तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, याच्याबद्दल जाणून घेऊया सविस्तर व अचूक माहिती. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर बांगलादेशला कांद्याची नितांत आवश्यकता आहे आणि भारताला कांदा विक्रीची नितांत गरज आहे. म्हणजे एकीकडे बांगलादेशला कांदा या ठिकाणी खरेदी करायचा आहे तर दुसरीकडे भारताला मोठ्या प्रमाणात कांदा हा विकायचा आहे. मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा साधा सवाल आहे की मग बांगलादेशला कांदा पाहिजे आणि आपल्याला कांदा विकायचा आहे तर मग नक्की घोडं कुठं अडले? तर लक्षात घ्या मित्रांनो, घोडं कुठं अडले तुम्हाला सांगतो आता समजा. बघा मित्रांनो, आपण सर्वांनी जर बघितलं तर सध्याच्या कंडिशनला बांगलादेश सरकार त्यांच्यापाशी असणारा जो कांदा उत्पादक वर्ग आहे त्यांना या ठिकाणी खुश करण्याच्या तयारीत आहे आणि याच्यामुळे गरज असून सुद्धा आणखीन बांगलादेश सरकारने कांदा खरेदी सुरू केली नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आता लवकरच भारत आणि बांगलादेश या दोन देशांमध्ये असा करार होताना दिसू शकतो की एकूण गरजेच्या 50% जो कांदा आहे तो जून, जुलै आणि ऑगस्ट या 3 महिन्यामध्ये खरेदी केला जावा. म्हणजे तुम्हाला समजावून सांगतो की दरवर्षी जवळपास बांगलादेश 10 लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी करतो, तर या करारानुसार यापैकी 50% म्हणजे 5 लाख मेट्रिक टन कांदा हा जून, जुलै अथवा ऑगस्ट म्हणजे या 3 महिन्यात या 90 दिवसात कधीही खरेदी केला गेला पाहिजे. मग तुम्ही म्हणाल याचा फायदा काय? जर असं घडलं तर मला सांगा, जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यात 5 लाख मेट्रिक टन कांदा बांगलादेशला निर्यात होईल. याच्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यात गॅप निर्माण होईल आणि हा जो गॅप आहे तो कांद्याच्या बाजारभावाला 100% तेजी प्रदान करेल आणि या तेजीमुळे आपल्याला या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव सुधारताना दिसणार. यंदाच्या वर्षी ही घडामोड 15 ऑगस्ट नंतर होताना दिसेल आणि म्हणूनच 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तोड तेजी येऊन कांद्याचा बाजारभाव जर 31 ऑगस्टपर्यंत आपल्याला 2500 पार जाताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट मत.
मग अशा परिस्थितीमध्ये आपण कांदा विक्रीचा निर्णय कधी बरं घ्यायचा? तर लक्षात घ्या मित्रांनो, यंदाच्या वर्षीचा विचार केला तर हा करार मागं पुढे जरी झाला तरी 15 ऑगस्ट नंतर बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होऊन कांदा बाजारभाव तेजी येणार हे अटळ आहे. याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला 15 ऑगस्ट नंतर 2000 पल्ल्याड जाताना दिसला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची, ज्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव कसा राहील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आपणास आवडलाय म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहील इथं सतत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत माझ्या सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप आभार व्यक्त.